solapur जिल्ह्याचे valmik karad असल्याची घणाघाती टीका कुरडूचे माजी सरपंच अण्णा ढाणे यांनी केली आहे. तसंच akluj परिसरात 16 ते 17 तरुण मुलांची हत्या झाल्याचा आरोपही त्यांनी केलाय. आपल्यावर केलेल्या आरोपांचं उत्तरही कायदेशीर पद्धतीनं दिलं जाईल असं प्रत्युत्तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिलंय.
धैर्यशील मोहिते पाटील akluj चा valmik karad आहेत का नाही ते akluj च्या बी जनतेची बाईट घ्या. ह्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना akluj मध्ये, ती 1 2 3 खुनाची सिरियल नाही. तिथं खून जवळपास 16-17 खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे, आणि ते सगळे 16-17 खून जे आहेत ना त्याची सिरियल akluj मध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे. ही धाकता तिथली आहे, खऱ्या अर्थानं तो valmik karad आहे. या solapur जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
आणि ज्या गोष्टी आहेत जे कोण काय बोललं असेल ते कायद्याच्या मार्गाने मी प्रत्येक गोष्टीत उत्तर देईन. मी पहिल्या दिवसापासून कायद्यानंच बोलतोय, पुराव्यासहित बोलतोय आणि हे नुसतं कुरडूपुरतं मर्यादित नाही, अजून बऱ्याच ठिकाणी हळूहळू मी सगळीच प्रकरणं बाहेर काढीन आणि ते पुराव्यासहित काढीन आणि मी काढतोय ते सगळं शासकीय जागेतलं काढतोय.